वर्षभरातील प्रत्येक अमावस्याला करावयाच्या व्रताचा आरंभ चैत्र आमावश्याला म्हणजेच आजच्या दिवसापासून केला जातो या व्रताला वन्ही व्रत असे म्हणतात वणी म्हणजे अग्निचैत्रासह बाराही महिने अमावस्याच्या दिवशी अग्नीची पूजा करावी त्याचबरोबर तिळाचा होम करावा पुण्यप्राप्तीसाठी हे व्रत केले जाते आपल्या धर्मात अग्नीला मोठे स्थान आहे ऋग्वेद काळात यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जाई त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजा विधीमध्ये अग्निपूजा होमाच्या रूपात केली जाते मुंज विवाहातील होम यासह अग्निहोमपर्यंत प्रत्येक धार्मिक समारंभात अग्नीची पूजा केली जाते जिथे जिथे वेदभ्याचे वर्ग चालतात जिथे धार्मिक अनुष्ठान असते मठ असतात अशा ठिकाणी आजही वनीव्रत अगत्याने केले जाते सर्वसामान्यपणे लोकांना आज हे व्रत आणि व्रताची संकल्पना माहीत नाही परंतु अग्निपूजेचे अगणित फायदे लक्षात घेतले तर आपणही या व्रताचा आरंभ नक्कीच करू शकतो यज्ञ हा वातावरण शुद्धीसाठी असतो विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते ती यज्ञाने साध्य होते अस्वच्छ वातावरणात रोगाणूची मोठ्या प्रमाणात वाढ होते मुलत रोगट वातावरणामुळे शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे खेळत्या वायूचा संचार होत नसल्यामुळे बाहेरून दूषित हवा आल्याने वा दूषित वातावरणाशी वा तसे वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णांशी संपर्क आल्याने होते या रोगांणुचा संपर्कामुळे माणसांना विशेषतः लहान मुले अशक्त वा नाजूक प्रकृतीचे मुले यांना लवकर बाधा होते यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते ती वरील गोष्टीशी प्रामुख्याने संबंधित आहे ज्यांना मोठे यज्ञ शक्य नाहीत आणि आताच्या काळात ते अशक्य ठरत आहेत त्यांनी नित्य यज्ञ घरातच करावा असे वेदात सांगितले आहे अग्निमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्व वेदात सांगितले आहे या नित्य यज्ञालाच अग्निहोत्र असे म्हणतात ज्याला वैदिक धर्माचं मूळ म्हटले जाते अशा चार वैदापैकी ऋग्वेदातील हा सर्वात पहिला श्लोक एवढं वेदामध्ये अग्नीला अग्निपूजेला महत्त्व दिले गेले आहे अग्निहोत्र म्हणजे काय तर सोप्या भाषेत अग्नीमध्ये हवन यज्ञ अग्नी सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते अग्निहोत्र करताना अग्निकुंड शेण्या तुपा तांदुळी तुपाची आहुती द्यायला पळी वापरल्या जातात घरातील मोजके दूषित वातावरणाला अग्निहोत्राने दूर सारता येते स्वच्छ व शुद्ध वातावरणाचा परिणाम रोगानुचा नाश करण्यात तर होतोच पण मनशांती प्राप्त करून देण्यातही होतो अग्निहोत्राचे जे मंगल परिणाम विशेषत वातावरणात होतात त्यामुळे जीवजंतूची वाढ कमी झाल्याचे विज्ञानानेही म्हटले आहे आमोश्याच्या चे दिवशी चंद्राची चे अनुपस्थित अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजे अंधाराचे प्राबल्य त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर आमोश्याला वनिव्रत सुचवले असावे ते केल्याने पुण्यप्राप्ती होईल तेव्हा होईल पण आरोग्यवृद्धी होईल हे निश्चित व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा धन्यवाद